येणाऱ्या 20 तारखेला मित्रांनो लक्षात ठेवा, दुनिया इकडे तिकडे होईल, भांबळे साहेब आमदार झाल्याशिवाय राहणार नाही, याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आता या सरकारनं आपण बघितलं असेल की लोकसभेला ज्या पद्धतीने तुम्ही आम्ही यांना धडा शिकवला, महाराष्ट्रातल्या 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीला दिल्या. त्यानंतर ह्यांना साक्षात्कार झाला की आमची लाडकी बहीण परेशान आहे. आणि मग लाडक्या बहिणीला दिले किती? राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला, 1500 रुपये. अरे माझ्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला जर तुम्ही योग्य भाव दिला असता तर हे भीक नको पण कुत्रावर म्हणण्याची वेळ शेतकऱ्यावर सध्या येऊन बसली आहे. आज मला सांगा, एखादा अल्पभूधारक शेतकरी 5 एकरवाला त्याच्या शेतामध्ये 5 एकर सोयाबीन पेरले, आपण 10 क्विंटलचा नका धरू, 8 क्विंटलचा उतार धरू, 8 पंचे 40 क्विंटलचा सोयाबीनला जर 6,000चा भाव मिळाला असता तर 80,000 रुपयाचं उत्पन्न मला वाढून मिळालं असतं. हे 12,000 काढले तर मला या ठिकाणी 62, आपलं 18,000 काढले तर मला 62,000 रुपये माझ्या पुन्हा पदरात पडले असते. पण ह्यांनी हे नाही केलं. शेतकऱ्याच्या घरात सोयाबीन आल्यानंतर ह्यांनी बाहेरून तेल आयात केलं. शेतकऱ्याच्या घरात कापूस आल्यानंतर यांनी गटाने बाहेरून आणल्या. कारण शेतकरी असाच उपाशी पोटी राहिला पाहिजे आणि माझा गुजराती बांधव पुरा भारत देशामध्ये व्यापार करून सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. ही नीती या भाजपवाल्याची मित्रांनो लक्षात ठेवा. हे कोणाचेच नाहीत. प्रत्येक गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, देशामध्ये काय करायचं तर फक्त अराजकता निर्माण करायची, समाजा समाजामध्ये ते निर्माण करायचं. कोणीतरी उठते ह्या धर्माबद्दल बोलते, कोणी उठते त्या धर्माबद्दल बोलते. ते एक नारायण राणे साहेबाचं पोरग ते वेगळेच बोलते, हिंदूच्या रॅल्या काढणं. अरे आता कसा तुला हिंदू आठवला लोकसभा झाल्यावर, पहिले नाही आठवला. आणि उद्या जंग जर झाली तर हे भाजपवाले घरात आणि खान साहेब आणि रावसाहेब रस्त्यावर, मेले तर हे आणि मजा मारली तर हे नाही. म्हणून मित्रांनो, यांच्या कुठल्याही भूलथापाला आपण बळी पडायचं नाही. मी मुस्लिम समाजाचं सुद्धा कौतुक करीन. एवढे काही प्रसंग यांनी या समाजावर आणण्याचा प्रयत्न केला की हे चिडून काहीतरी दंगल घडून आणतील आणि आपल्याला हिंदू समाज एकत्र करून मतदान घेता येईल. पण मुस्लिमांनी खूप संयम बाळगला, खूप चांगल्या प्रकारचं प्रदर्शन केलं आणि ह्यांना कुठेही संधी दिली नाही. आता आलेल्या उद्याच्या 20 तारखेला लोकशाहीतलं पवित्र दान आपल्याला मतदान करायचंय आणि ते मतदान आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबून आदरणीय विजय भांबळे साहेबाला निवडून देताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे जाहीर आभार आणतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.